सध्याची महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती पाहता दहा वर्ष स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका मागे पडले असून त्या काही करून जाहीर झालेल्या तारखेला होणार असल्याचं देखील निवडणूक आयोगानं जाहीर केलं. त्यामुळं काही दिवसातच महाराष्ट्रासह पुणे जिल्ह्यातील अनेक भागात निवडणुकांना सुरुवात होणार आहे. बारामती नगर परिषद निवडणुका संदर्भात सांगायचं झालं तर महाराष्ट्रभर चर्चेत असलेल्या बारामती शहरातील निवडणूक हा नेहमीच चर्चेचा विषय बनतो. परंतु सध्याची परिस्थिती पाहता आज बारामती नगर परिषद निवडणुका संदर्भात प्रभागातील पडलेल्या आरक्षणाविषयी अनेक इच्छुकांच्या इच्छाभंग झाल्या असून गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या नगराध्यक्ष पदाच्या हौसे गौसे नेत्यांना एक गोष्ट माहिती आहे का? नगराध्यक्ष पद म्हणजे केवळ कुणी एका जातीसाठी नसून ते सर्वसाधारण म्हणजेच सर्व जातीसाठी पुरुष राखीव आहे. खऱ्या अर्थानं नगराध्यक्ष पदाचा दावेदार कोण? आमच्या विश्लेषणानुसार आणि सर्वेनुसार अशी माहिती समोर येत आहे की बारामती शहरामध्ये ओबीसी समाजाची संख्या जवळपास सत्तेचाळीस ते पन्नास टक्केच्या आसपास आहे. एस सी समाजाची संख्या ही पंचवीस ते सव्वीस टक्के इतकी आहे आणि आठ टक्के इतकी मतदारांची संख्या ही इतर समाजाची आहे. त्यामुळं येणाऱ्या नगर परिषद निवडणुकांमध्ये नक्कीच ओबीसी समाजाचं पारडं जड असणार यात मात्र शंका नाही. शिक्षण संस्था असतील, सहकार संस्था, सहकारी बँक असतील, तसेच खरेदी विक्री संघ, दूध संघ अशा अनेक संस्थांवर एकाच विशिष्ट समाजाच्या व्यक्तीला संधी का दिली जाते यावर मात्र कोणीच विचार करत नाही. परंतु बारामती शहरातील ओबीसी समाजाच्या बाबतीत बोलायचं झालं तर मोठं संख्याबळ असलेला ओबीसी समाज आजही केवळ आणि केवळ सत्ताधारी पक्षांच्या कार्यक्रमांमध्ये हार तुरे घेऊन पाठीमागे मिरवताना दिसतो. पद, प्रतिष्ठा आणि सत्ता हे केवळ एकाच समाजात वाटण्याचं काम हे नेत्यांकडून जाणीवपूर्वक केलं जातं.
येणाऱ्या काळात नगराध्यक्ष पदासाठी खूप मोठी घोडदौड पाहायला मिळणार आहे. त्यामुळे फुले शाहू आंबेडकरांना मानणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवारांना मात्र या गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा लागणार आहे.